श्री गणेशाय नमः. भक्तऋणी देव बोलती पुराणे, निर्धार वचने साच खरी. मागे काय जाणो ऐकिली वार्ता, कबीरा साते जाता घड्या वाटी. माघारिया धन आणिले घरासी, नेघे केला त्यासी त्याग तेने. नामदेवाची या घरासी आणिले, तेने लुटियेले द्विजा हाती. प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, एकोबाचे ऋण फेडियेले. बीज दळोनिया केली आराधना, लागे नारायणा पेरणे ते. तुका म्हणे ऐसा नाही ज्या निर्धार, नाडेल साचार तोची एक. मागे काय जाणो ऐकिली वार्ता, कबीरा साते जाता घड्या वाटी. देव भक्ताविषयी कसा कनवाळू आहे हे सांगताना तुकाराम महाराज पुढील उदाहरणे सांगत आहेत. भक्तजनाकडून जी सेवा होते ते भक्तांचे देवावर कर्ज असते, तो भक्तांचा ऋणी असतो असे पुराणे म्हणतात. हे पुराणांचे म्हणणे नक्की खरे आहे. पूर्वीचे प्रत्यक्ष माहीत नाही, पण असे ऐकण्यात येते की कबीर आपल्याजवळ असलेले विणलेले सुंदर वस्त्र घेऊन बाजारात विकावयास गेला. तेव्हा त्याने गरीब वस्त्रहीन मनुष्य वस्त्रासाठी भीक मागताना पाहिला. लगेच कबीराने त्यातील अर्धे वस्त्र फाडून त्याला दिले. राहिलेले अर्धे वस्त्र देवाने ब्राह्मणाचे रूप घेऊन कबीराजवळ मागून घेतले. पुढे त्या वस्त्राची पूर्ण किंमत देवाने कबीराच्या घरी पोहोचती केली, पण कबीराने तिचा त्याग केला. तसेच नामदेव आपल्याजवळ कापडाचे बस्ते घेऊन विक्रीसाठी बाहेरगावी गेला. वाटेत त्याने पुष्कळसे दगड पाहिले, ते नग्न आहेत, त्यांना वस्त्र हवे अशा भावनेने नामदेवाने त्या दगडांना वस्त्रे वाटून दिली. त्यांची सर्व किंमत देवाने नामदेवांच्या घरी आणून दिली, पण ती न घेता नामदेवाने ते धन ब्राह्मणांना वाटून दिले. एकनाथाचे कर्ज भगवंताने स्वतः फेडले. याहून दुसरे देवाच्या कृपेचे प्रमाण काय सांगावे. भानुदास महाराजांनी आपल्या जवळचे बी बियाणे दळून संतांना जेवायला घातले, पण देवाने त्यांच्या शेताची पेरणी लावणी स्वतः केली. असा देव भक्ताविषयी कनवाळू आहे, पण अशा देवाविषयी सुद्धा ज्याच्या मनात श्रद्धा नाही तोच या मनुष्य जन्माला येऊन खरोखर फसला. ओ.